श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? सुखी असणार, मजेत असणार, आनंदी असणार आणि स्वामी सेवा करत असणार अशी अपेक्षा करते. तर आजचा विषय आपला तुम्हाला मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं होतं बघा की आपल्या ज्या सेवा चालत असतात त्या सेवा जर फलित झाल्या नाहीत किंवा मग काय कारण असतं, त्या कारण काय असतं, आपल्या सेवा का फलित होत नाही किंवा काय गोष्टी असतात, काय अडथळे येत असतात. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की पितृ जे असतात ते तृप्त नसतील म्हणून आपल्या सेवा या फलित जात नसतात, बरोबर. तर तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर याच्या आधीचा जो व्हिडिओ असेल तो नक्कीच बघा. तुमच्यासोबतही अशा गोष्टी घडत घडत असतात का, मग त्याचं कारण काय ते तुम्हाला माहिती पडेल की, आणि त्याच्यावरती उपाय म्हणून मी आजच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करत आहे. जर तुमच्या घरामध्ये बघा आपण नारायण नागबली करून आलेले आहेत, नारायण नागबली करतो, कुलस्वामिनी आईची सेवा करत असतो, सगळ्या गोष्टी करतो, तरीही तुमचं समजा होत नाहीये, म्हणजे फलित जात नाही, काम होत नाहीये कुठलंही किंवा सेवा फलित जात नाहीये, तुम्ही सेवा करतायत ती पूर्ण होते आणि तरी होत नाहीये किंवा अडथळे येत आहेत. तर तुम्हाला सांगू का मी, एक आपल्याला उपाय करायचा आहे. एक म्हणजे काय, घरातल्या घरात आपल्याला पितृंची सेवा करायची. आता घरातल्या घरात पितृंची सेवा कशी करायची, जी मी सेवा केलेली, माझा स्वतःचा अनुभव मी तुम्हाला सांगेल. जी मी स्वतः सेवा केलेली आहे माझ्या घरात या दोन तीन वर्षापासून, मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला बोलली, या तीन वर्षात माझा पितृसेवेमध्ये खंड पडलेला नाहीये. हां, काही गावी गेलो किंवा असं काही झालं तर मग आपलं जनरल, आपलं सगळ्या माझ्यापासून तुमच्यापर्यंत सगळ्यांचं सारखंच आहे, थोडाफार मग आपल्याला गॅप पडत असतो या गोष्टींचा. पण तुम्हाला सांगेल, जर आपलं रोजचं नित्यनियम जसं जेवण किंवा ह्या गोष्टी असतात तसं त्यांची सेवा करायची आहे. ज्यांना खूप त्रास आहे ना ह्या गोष्टींचा, ज्या मी मागच्या व्हिडिओमध्ये आपल्या बोलली त्या गोष्टी खरंच तुम्हाला त्रासदायक होत आहेत, तर तुम्हाला सांगेल रोजच्या रोज तुम्ही सेवा करा. कुठलीही एक सेवा करा, दोन सेवा सांगणार आहेत मी, पितृ जे पितृदोष आहे त्यांच्यासाठी, तर दोन सेवा आहेत त्याच्यापैकी एक सेवा करा. तुम्हाला ही सेवा करण्यासाठी फक्त दहा मिनिटं लागतील, जास्त वेळ लागत नाही. तर मी आता फक्त अमावस्याच्या दिवशी, जर जसं सर्व पितृ अमावस्या येते बघा, त्या दिवशी केली होती, तो व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही बघू शकतात. तर ती सेवा आपल्याला अमावस्याच्या दिवशी तर आवर्जून करा. मी तुम्हाला सांगेल, तुमचं रोजच्या जीवनात जसं जमेल तसं करा, नाही जमलं तुम्ही अमावस्येच्या दिवशी पक्क म्हणजे ठरवून घ्यायचं की मला ही सेवा करायचीच आहे. कारण अमावस्येला हा पितरांचा दिवस असतो, त्यांना तृप्तीसाठी आपण जी सेवा करतो ना ती त्यांच्यापर्यंत पोहोचत असते, म्हणून तुम्हाला ती सेवा करायचीच आहे. आता रोजच्या जीवनामध्ये मी सुरुवात करते, सेवा काय करायची आपल्याला. नित्यसेवेचा ग्रंथ आहे, नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये पितृस्तुती दिलेली आहे आपली, बरोबर. पितृस्तुती जी आहे ती आपल्याला वाचन करायची आहे. पितृस्तुतीचं वाचन कसं करावं ते मी आता तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे.
आता इथे दिल्याप्रमाणे मी तुम्हाला सांगेल, आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे, सगळी माहिती इथे अवेलेबल आहे. गुरु माऊली आपल्याला सांगत असतात. आता इथे का दिलेलं आहे, कारण ही खूप प्रभावशाली अशी पूजा किंवा ही जी सेवा आहे ना खूप प्रभावशाली, तुमचे कामं होत नाही. कारण मी स्वतः सेवा केली केलेली आहे. जीव तोडून तुम्हाला सांगेल की खरंच या सेवेचा खूप फरक पडला माझ्या आयुष्यात. म्हणून तुम्हाला सांगेल की नक्की ही सेवा ट्राय करा आणि बघा काय फरक जाणवतो तुमच्या घरात. याला फक्त आसन जे राहतं, जे आपण पितृंचं पूजा करत असतो ते आसन वेगळं ठेवायचं असतं, देवपूजेचं आसन घ्यायचं नसतं. पितृंचं आसन एका बाजूला ठेवायचं असतं जिथे आपला हात लागणार नाही. ही पूजा झाल्यानंतर आपल्याला हातपाय धुवायचे आहेत, नंतर देवपूजा करायची. सगळ्यात आधी आंघोळ केल्यानंतर आपल्याला दक्षिणेला तोंड करून ही सेवा करायची आहे. परत सांगेल तुम्हाला, सेवा केल्यानंतर आसन ठेवून द्यायचं बाजूला, जिथे कोणाचा हात लागणार नाही अशा ठिकाणी, आणि हातपाय धुवून नंतर देवपूजा करायची. लक्षात आलं असेल तुमच्या. आता सेवा कशी करायची, दिवा लावून द्यायचा आणि पितृस्तोत्र स्तुती जी आहे ते आपल्याला बोलायचं आहे दक्षिणेला तोंड करून. आता तेल कोणतं वापरायचं, तिळीचं तेल राहिलं तर अतिउत्तम. दक्षिणेला दिव्याचं तोंड वात करायची आणि अगरबत्त्या लावायच्या. रोजच्या रोज एक जागा आपली घेऊन घ्या, त्या जागेवरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे. एक पंती ती पितृंसाठीच ठेवायची. माझी एक पंती आहे, तुम्हाला मागे पण मी दाखवली होती, ती पितृंसाठी स्पेशल आहे. ती पंती तिथेच ठेवायची. रोज धुवा धुवून घ्यायची असं काही नाही आहे. तुम्ही जेव्हा खा खराब वाटते तेव्हा पंती धुवून घ्यायची त्या दिवशी तरी चालेल. आणि रोजच्या रोज तिथे दिवा लावायचा, अगरबत्त्या लावायच्या आणि आपण दक्षिणेला तोंड करून आपल्या बेडरूममधला, किचनमधला, हॉलमधला कुठलीही तुम्ही भिंत घ्या, दक्षिणेला तोंड करून बसायचं आहे त्या भिंतीजवळ, तिथे दिवा लावायचा, प्रज्वलित करायचा आणि तुम्हाला पितृस्तुती जी आहे ती बोलायची आहे दक्षिणेला तोंड करून, बस एवढंच करायचं आहे. ते बोलल्यानंतर तुम्हाला हातपाय धुवायचे आहेत आणि मग देवपूजा करायची आहे. आता अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जमलं तर सांगते मी, हां, जर वेळ काढा, पंधरा मिनिटं लागतील. अमावस्याच्या दिवशी आपल्याला पितृस्तुती जिथे दिलेली आहे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये, तिथे आपल्याला छोटासा होम सांगितलेला आहे, छोटा हवन करायला सांगितलेलं आहे. त्या प्रकारे तुम्ही वाचा, तिथे सगळी माहिती दिलेली आहे आपली, त्याच्यात होम सांगितलेला आहे. तो छोटासा होम तुम्ही अमावस्येला कर, करा असं सांगेल, कारण मी केलेला आहे म्हणून सांगेल, मी केलाय म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. जर मी स्वतः केली नसती ती सेवा तर मी सांगितली नसती, पण मी तो होम केलेला आहे पितृंसाठी. ज्यांचे आईवडील जिवंत आहेत ते करू शकतात. अमावस्याच्या दिवशी आपण पितरांची सेवा सगळे करू शकतो, असं नाही की आईवडील जिवंत आहे मी कशी काय करू ताई, तर या गोष्टी तुम्ही करू शकता. दुसरं मी तुम्हाला सांगेल पंचमहायज्ञ. पंचमहायज्ञमध्ये आपल्याला काय काय असतं तुम्हाला सांगेल मी. आपल्याला पंचमहायज्ञ कसा करायचा आहे, पंचमहायज्ञमध्ये काय काय येतं बघा. गाईला घास द्यायचा आहे, तुपाची अग्नी जी असते ती एक द्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्या घरात कोणीही आलं गेलं त्यांना घासभर खाऊ घाला असं सांगण्यात येतं. आणि दुसरं मी तुम्हाला सांगेल, मुंग्यांसाठी आपल्याला घास ठेवायचा आहे. मुंग्यांना थोडी साखर असते ना, साखर आपल्या भिंतीच्या कडेला, खिडकी असो किंवा दरवाजा असो, कुठेतरी दोन दाणे दोन तीन दाणे असे टाकून द्यायचे साखरेचे, रोजच्या रोज टाका तरीही चालेल. गाय नसेल तुमच्या इथे तर गाईचं काय करायचं, तुम्ही तीस रुपये एका महिन्याचे एक एक रुपये रोजचे बाजूला काढा, तीस रुपयाचं गवत घ्या पेंडी, किंवा तीस रुपयाचं गवत घेऊन गाईला एका दिवशी खाऊ घातलं एका महिन्यात तरीही चालेल. किंवा मग आपल्या केंद्रांमध्ये मठांमध्ये गाईसाठी डब्बा असतो बघा, गोदान म्हणून, तर गाईसाठी ते दान जे दिलं जातं तिथे तुम्ही तीस रुपये महिन्यात एकदा टाकलं तरीही चालेल. ते दान आपलं दिंडोरीला जात असतं, जे दिंडोरी प्रणित केंद्र असतील तिथे. अशा गोष्टी तुम्ही करू शकतात. आणि नंतर सांगेल तुम्हाला, दान म्हणजे आपलं तुपाचा, जर तुम्हाला तुपाचा स्वाहाकार किंवा अग्नीला आपल्याला तूप द्यायचं, एक कागद घ्यायचा, कागदाला थोडं आपलं गाईचं तूप लावायचं आणि तो कागद तिथे जाळून घ्यायचा गॅसजवळ. हा झाला अग्नीला आपला तुपाचा स्वाहाकार देणं, हा एक झाला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की कावळ्याला घास आपल्याला वरती ठेवायचा आहे, ठीक आहे. आणि आपल्या घरात येणारे जाणारे जे कुणी असो, एका दिवसात एक मेंबर आलं, ठीक आहे, मुलं आले लहान, चॉकलेट दिलं तरी चालेल, नाहीतर कुणीतरी आलं तर त्याला पाणी पाजल्याशिवाय जाऊ तरी देऊ नका, काहीतरी द्या, साखर द्या हातात. या गोष्टी आपल्याला करायचंय. साधं आणि सोपं, याला मंत्रस्तोत्र काही नाही, पंचमहायज्ञ करायला मंत्रस्तोत्र कुठलेही नाही, फक्त या पाच गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आता एखाद दिवशी गॅप पडतो, एखादी सेवा राहून जाते, असं काही नाही परफेक्ट रोज व्हायला पाहिजे, पण ह्या गोष्टी आपण डोक्यात ठेवून करायच्या आहेत. अग्नीला स्वाहाकार करायला आपल्याला काय लागतं, चपात्या वगैरे करत असतो, कागद राहू द्यायचा जवळ, कागदावर घ्यायचा, तूप लावायचं आणि जाळून घ्यायचं तिथे, बस. काय एक एक सेकंद लागतो फक्त या सेवेला. म्हणून तुम्हाला सांगेल साध्या आणि सोप्या सेवा, फक्त पितरांचं नाव घेऊन करायचे. नंतर तुम्हाला सांगेल अमावस्या आली, अमावस्याच्या दिवशी आपण पितरांविषयी हिरण्यदान करू शकतात. त्याच्यानंतर पितरांची सेवा म्हणून पितरांच्या नावाने आपण दान करा. गरीब असतात ना, गरीब लोकांना दान करा. खिचडी बनवून ती वाटा तुम्ही गरिबांचा, गरिबांना वाटली खायला. अन्नदान सारखं श्रेष्ठ दान कुठेच नाही. पितरांच्या नावाने आपण दान, असं लोकांचं काय असं सांगू का, आपला पितृंचा पंधरवाडा आला ना तेव्हा एकदमच देतात आणि नंतर विसरून जातात, असं करू नका. कायमस्वरूपी या सेवा केल्या ना आपण, त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. आणि एकदा का पित्र प्रसन्न झाले, तृप्त झाले ना, तुमची प्रगती तुम्हाला म्हणजे कोणीच थांबू शकत नाही प्रगतीपासून, असं मी सांगेल तुम्हाला. म्हणून सांगेल या सेवा तुम्ही नक्कीच करा. आणि ह्या सेवा जर केल्या, तुम्ही एक पारायण केलं तरी तुमची ही सेवा फलित जाते. तुम्हाला सात सात आठ आठ पारायण दिलेले असतात. आता माझी मैत्रीण आहे, तिला बत्तीस पारायण दिलेत नवनाथचे घरात करायला, कारण घरात दोष असतात तेवढे, तर आपल्याला वाटत नाही ते पण असतात. पण मग जेव्हा आपण समजतं तेव्हा कळत असतं, विचारतो की असं का घडतं, तसं का घडतं, एवढं करून पण का होतं, पण ते पारायण तिच्याकडनं होत नाहीत पूर्ण, कारण अशा गोष्टी असतात.
काहीतरी अडथळे येतात, काहीतरी हे असं राहून जातं, तर ह्या गोष्टी घडत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल की नक्कीच तुम्ही सेवा करा, तुम्हाला नक्कीच रिझल्ट मिळेल. माझा स्वतःचा अनुभव आहे हा, खूप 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 प्रमाणात फरक पडला या गोष्टीचा. माझी सेवा कंटिन्यू दोन वर्षापासून करत आहे. जी पितृंची आमच्या म्हणजे जी तिथी असते बघा आपली, मृत झालेले आमचे आजोबा मृत झालेले, त्यांचं ज्या दिवशी पित्तर असतं त्या दिवशी मी अन्नदान म्हणजे सा म्हणजे मी मोठी मी सांगत नाही असं की मी काय करते, पण एक सांगेल तुम्हाला, जेवढी माझी परिस्थिती आहे त्याच्यातला एक टक्का भाग किंवा दहा पर्सेंट आपलं जे असतं ना थोडंसं थोडंसं एका पगाराचं, तेवढा मी खर्च नक्कीच करत असते. जेव्हा ज्या दिवशी आमच्या बाबांची तिथी असते त्या दिवशी नक्कीच मी अन्नदान म्हणजे करते. अन्नदान सारखं श्रेष्ठदान कुठेच नाही असं मी परत सांगेल तुम्हाला. आणि जेव्हा आपण अन्नदान तुम्हाला करायचं असेल, काळी तीळ थोडीशी चुटकीभर टाका आणि पितरांचे नावं जरी माहीत नाही आहे, पितृदेवतांना समर्पण म्हणून समर्पित म्हणून मी अन्नदान करत आहे असं आपल्याला सांगायचं आहे. नंतर तुम्ही स्वतःच बघा, एक वर्ष करून बघा ह्या सेवा, नंतर तुम्हाला स्वतः फरक जाणवेल. बाकी तुम्ही सेवा कितीही करा तुम्हाला फरक पडणार नाही. पितृतृप्त नसतील तर तुमची कुठलीही सेवा फलित जाणार नाही. म्हणून सांगते की ह्या सेवा करा, नक्कीच मार्ग मोकळे होतील तुमचे प्रत्येक गोष्टीचे, एवढं मी तुम्हाला सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अजून पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.